नमस्कार, आपण पाहत आहात TOLLA NEWS.
Udgaon येथे धक्कादायक व गूढ प्रकार समोर आला आहे. संजना महेश ठाणेकर वय वर्ष 37 ही हरवलेली पत्नी समजून तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मात्र त्या महिलेला रक्षाविसर्जन झाल्यानंतर तीच संजना पुन्हा गावात परतल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. पती महेश ठाणेकर यांनी दिलेल्या माहितीनुसार संजना 19 जुलै रोजी माहेरी आई आजारी असल्याचे सांगून घरातून निघून गेली होती. परंतु ती माहेरी गेली नसल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी जयसिंगपूर पोलिसात हरवल्याची तक्रार दाखल केली. दरम्यान 29 जुलै रोजी मिरज तालुक्यातील नेलजी बामणी येथे कृष्णा नदीत एका महिलेचा मृतदेह आढळून आला. चेहरा ओळखता येण्याच्या स्थितीत नसल्याने अंगावरील कपडे व गालावरील तिळाच्या आधारे मृतदेह संजनाचाच असल्याचे मानून उदगाव येथे तिच्यावर अंत्यसंस्कार व रक्षा विसर्जनही करण्यात आले. मात्र 30 जुलै रोजी संजना अचानक गावात एका बचत गटाचे पैसे देण्यासाठी परत आली. यामध्ये माहिती मिळताच तिला गुरुवार दिनांक 31 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता जयसिंगपूर पोलीस ठाण्यात बोलावण्यात आले. तिने तासगाव व बारामती येथे गेल्याचे सांगितले. त्यानंतर ती कोठे निघून गेली हे माहिती नाही. घटस्फोट व कोणताही वाद नसताना मला तिची भेट घालून दिली नाही. त्यामुळे जयसिंगपूर पोलिसांनी तिला पुन्हा बोलावून घेण्याची मागणी महेश ठाणेकर यांनी आज शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी दुपारी 12:30 वाजता केली असल्याचे सांगितले. या घटनेमुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली असून ज्या अंत्यसंस्कार करण्यात आले त्या अज्ञात महिलेची ओळख पटवणे आता मिरज व जयसिंगपूर पोलिसांसमोर मोठे आव्हान ठरले आहे.
त्या घटनास्थळी गेला त्यावेळी तुम्ही ती बॉडी कशी ओळखला की तुमची पत्नी आहे म्हणून?
पूर्ण बॉडीची उंची, केस, पूर्ण अंगावरचे कपडे, अंगावरचे दागिने हे सगळं सेम आढळून आल्यामुळं, गालावरचा तीळ हे सगळं सेम आढळून आल्यामुळं मला खात्री पडली की माझीच बायको आहे. पंचनामा पूर्ण पोलिसांनी विचारलेल्या प्रश्नाला आम्ही सविस्तर उत्तर दिलं. आम्हाला संध्याकाळी 8:30 वाजता बॉडी आमच्या ताब्यात मिळाली. 31 जुलैला संध्याकाळी 7:30 वाजता माझी बायको जयसिंगपूर पोलीस स्टेशनला हजर झाली. कुलकर्णी साहेब त्या गोष्टीची छानबीन करून त्यांचा पूर्ण जबाब, माझ्या मिसेसचा पूर्ण जबाब कुलकर्णी साहेब यांच्याकडे होता. कुलकर्णी साहेब ज्यावेळी जबाब घेत होते त्या टायमाला मी समोर नव्हतो, मी बाहेर होतो, त्याने आत होते. पूर्णपणे त्यांचा जबाब झाल्यानंतर मी सरांना विनंती केली की कुलकर्णी साहेब तिला सोडू नका, मला पण थोडीफार माहिती घ्यायची आहे आणि मला तो पूर्ण जबाब बघायचा आहे. पोलीस प्रशासनानं मला जबाब दिला नाही आहे, अजूनपर्यंत जबाब काय झाला ते बघितलेला नाही आहे. आणि ज्यावेळी तिला बाहेर पाठवलं त्यावेळी माझी दुसरी पत्नी रुपाली महेश ठाणेकर ही स्वतः तिथं हजर होती, तरी त्यातनं सुद्धा पोलीस प्रशासनानं कुलकर्णी साहेबांना तिला जावा म्हणून सांगून तिला गाडी बसवून लावून दिली. आता कुलकर्णी साहेबांचं म्हणणं असं आहे की ती बारामती साईडला होती असं जबाबमध्ये लिहिलंय असं त्यांनी मला म्हणतात.
बारामतीमध्ये कोण आहेत?
कोण नाही आमच्याकडे, काही पाहुणा नातेवाईक कोणच नाही. त्यांच्याकडे त्या माझ्या मिसेसचा नंबर मागितल्यानंतर त्यांनी मला नंबर दिला नाही. त्यानंतर मी म्हटलं आम्ही परस्पर बोलतो आणि मग तिला पाठवा म्हटल्यानंतर त्यांनी आमचं न ऐकता परस्पर तिला पाठवलं. आणि तिचा आमच्याकडे कोणताही आता कॉन्टॅक्ट नंबर सध्या नाही आहे आणि आम्हाला तिला एकदा भेटायचं आहे. कुलकर्णी साहेबांना व जयसिंगपूर पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की त्यांनी परत तिला बोलवून घ्यावं, आमच्यासमोर असेल ते पूर्ण जबाब आम्हाला पूर्ण दाखवावा, आमोरसमोर चर्चा करावी आणि मग तिला कुठं जायचं तिकडे तिला घालवावं. एवढी माझी पोलीस प्रशासनाला व कुलकर्णी साहेबांना आणि जयसिंगपूर PI आके साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे. ही बॉडी कोणाची आम्हाला पूर्णपणे खात्री पटल्यानंतर आम्ही बॉडी आणलं, जाळलं आणि ज्यावेळी माझी मिसेस जिवंत आहे असं आम्हाला समजल्यानंतर आमच्या पायाखालची पूर्ण जमीन सरकली. आणि आता माझ्या पुढे ह्यो मोठा प्रश्न आहे की माझ्या परत इथनं पुढं माझ्या परत जीवाला काय धोका आहे काय, पोलीस प्रशासन माझ्यावर काय करणार आहे, या गोष्टीच्या विचारानं अजून मिरज पोलीस स्टेशनला मी हजर झालेलो नाही आहे. आणि आता मी थोड्या वेळात मिरज पोलीस स्टेशनला जाणार आहे. तिथे ही पूर्ण खरी हकीकत सांगून त्याच्यानंतर पोलीस प्रशासन काय करेल बघणार.